काही हवंय? मी आहे, नेहमीच आहे. रडायचंय? मी आहे. आनंदानं जगायचंय? मी आहे. बोलावंसं वाटतंय? मी आहे. एकटं वाटतंय? मी आहे. भेटायला वेळ दे, वेळ दे असं वारंवार सांगूनसुद्धा समोरच्याला काहीही फरक पडत नाही, तर प्रश्न निर्माण होतो, आपण एवढा जीव लावून चुकलो का? आपण समोरच्याला जेवढी किंमत देतो तेवढीच जास्त ती व्यक्ती आपल्याला इग्नोर करते. मूर्ख आपणच असतो की माहिती असूनसुद्धा त्याच व्यक्तीशी बोलत असतो. एक सांगू, मी नाही कधी उद्याची चिंता करत. आज तू माझ्यासोबत आहेस यातच मी आनंदी आहे. तू कितीही बडबड कर, मी आहे ऐकून घ्यायला. आजवर एक गोष्ट अनुभवली आहे मी, ती रागावली की खूप सारे मेसेज, कॉलवर कॉल, मनवण्यासाठी मनाची भागदौड. पण तेच मी रागावलो की मनवणं खूप लांब. त्या रागावण्यात सुद्धा मीच कसा चुकीचा आहे हेच सांगण्यात येतं. आयुष्यभर साथ देणार होतीस ना मला, मग एवढ्या लवकर साथ तुटली आपली का बरं? काहीच योगायोग नव्हतं आपल्यात. तुझं माझं बोलणं, ओळख होणं नशिबाच्या अगोदरच लिहिलं होतं. कितीही वर्षांनी भेट आणि कधीही विचार, तेव्हाही हेच उत्तर असेल, हो आजही तुझ्यावरच तेवढंच प्रेम करतोय. आयुष्यात खूप काही होतं आहे, पण सर्व काही मनाविरुद्ध होतं आहे. सात जन्मांचं तर नाही माहिती, पण हा जन्म तुझ्यासोबत फक्त आणि फक्त तुझाच होऊन समाधानानं जगायचं आहे. माझं आजही त्या व्यक्तीवर खूप प्रेम आहे, पण आता मी मेसेज करणं बंद केलं आहे. कोण दोन दोन दिवस निर्लज्जासारखी रिप्लायची वाट पाहिल? सेल्फ रिस्पेक्टच्या पलीकडं जीव लावून देखील समोरच्याला किंमत नाही, तर मग लांबच राहिलेलं चांगलं. एक सांगू, यावेळी तू खरंच माझ्या नजरेतून उतरली. आता तुला मी हवा असलो तरी तू मला नको आहेस. आयुष्यभर साथ द्यायची स्वप्न पाहत होतो मी, आणि आता तर तू भेटणंसुद्धा टाळतीयस. तुझं माझ्या आयुष्यात शेवटपर्यंत असणं हीच माझी श्रीमंती.